हे गाईज, आपण बघता इन्फोसिस लिमिटेडचा चार्ट आहे. थर्टी मिनिटची टाईम फ्रेम आहे. आपण ह्याला होल्ड केला होता. आपल्याकडे जे काय अकरा शेअर्स होते, मला ह्याच्यात आज चारशे रुपये Profit होता. पण काय झालं, मी होल्ड केला. आत्ताचा टाईम बघा, आत्ताचा टाईम तीन चौदा, मार्केट बंद व्हायला पंधरा मिनटे आहेत आणि ह्यो खाली येत गेला, म्हणजे पस्तीस रुपयाने वर होता आज. ह्यो हळूहळू पंधरा आणि आत्ता नऊवर आलता. जसा नऊवर आला, मी या इंडिकेटरवर आलतो, सी ई Indicator आहे, ही चॅन्डेड एक्झिट काहीतरी असं Indicator आहे आणि खाली सुपर ट्रेंड ऑस्किलेटर Indicator लावलं मी. तर मी ह्याच्यावर ऑब्झर्व केलं की सेल सिग्नल भेटला तीस मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आणि खाली ऑस्किलेटर रेड झालं. ऑस्किलेटर इथं रेड दिसते तुम्हाला आणि इथं सेल सिग्नल आला होता मला आणि मला ह्याच्यात I think पन्नास रुपये Profit दाखवत होता तेव्हा, सेल सिग्नल आला तेव्हा. तर मी काय केलं, याला लगेच सेल करून टाकला. तुम्ही इथं बघू शकता. एकच मिनिट, अरे यार, हे लॉक झालं. तर बघा, इथं आपण फोर्टी सेवन Profit बुक केला. आता तुम्ही म्हणसाल काय Profit दाखवतो फोर्टी सेवन. मी कशासाठी दाखवलं? Profit नव्हतं दाखवायचं मला, ती मला दाखवायचं होतं ही स्ट्रॅटेजीने किती भारी वर्क केली. पण इथं आपल्याला थर्टी मिनिटवर सेल आला, खाली रेड बांधला. तर आपण टाईम फ्रेम शिफ्ट केली. एकच मिनिट, पाच मिनिटावर टाईम फ्रेम सेट केली आपण. तर एक पुल बॅक इथं बघू शकता. इथं एकच मिनिटाला वर इथं ग्रीन कॅन्डल बनली. मी होल्ड ठेवलेला. सेकंड अचानक ग्रीन बनली, तरी मी होल्ड ठेवतो. मला वाटलं वर जाईन, पण ई एम आयला टच केला ह्यानी आणि एक खाली आहे आणि ह्याच्या अगोदर ह्याने एक सेलचा सिग्नल दिला. आणि जसं ही एक ॲग्रेसिव्ह कॅन्डल बनली, आपण काय केलं, सेल केला इथं डायरेक्ट. जसं आपण सेल केला, एक चांगला मोमेंटम आला ह्याला डाऊन साईडला. तर ह्याच्यामुळे आपण आपला म्हणजे Profit म्हणजे is equal to वाचवलाच थोडाफार. पण ही Indicator एकदम बेस्ट आहे. तर बघू शकता, ऑलमोस्ट मी दोनशे टक्का कन्फर्म सांगितलेलं, आपण जिथं ड्रॉ केली ती लाईन तिथं तू जाणार आणि ऑलमोस्ट त्या लाईनला त्यांनी टच केलं आणि तिथून एक बाईंग आली. तर एकदम फेक बाईंग होती, ट्रॅप करण्यासाठी बाईंग आली होती आणि खूप जण ह्यात ट्रॅप झाले पण. आणि मार्केट आता क्लोज झाले आहे. तर उद्याही दोनशे टक्का एकदम गॅप डाऊन ओपन होणार शेअर आणि चांगला ह्याच्यात फॉल दिसणार. तर Indicator कशासाठी असतात? इंडिकेटरवरून आपण रिलाय होऊ शकतो व आपला लॉस कट करू शकतो. तर you can use it. तर हा Indicator फक्त स्टॉकसाठीच नाही, तर मी ह्याच्या ह्या इंडिकेटरला निफ्टीमध्ये यूज केला होता ऑप्शनसाठी. आणि आपण बघू शकता, इथं मी सहाशे एकोणसत्तर Profit बुक केला. तर Indicator एकदम बेस्ट आहे, तुम्ही पण वापरू शकता आणि Profit बुक करू शकता. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि मी असेच व्हिडिओ टाकत जाईल ट्रेडिंगबद्दलचे. आणि लाईक तर कराच आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.